घंटी पण या.
काय बरं की घंटी बांधली आपली.
नमस्कार मित्रांनो, भटकंती या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे. तर बऱ्याच लोकांचं कमेंट येत होत्या की दादा नाना तुम्ही घरी जात नाही, कारण आमचा वाडा दौंड तालुक्यामध्ये होता, त्यामुळं आम्हाला एवढ्या लांब येण्याकरता जमत नव्हतं, कारण पाऊस ऊन वारा त्यामुळं आम्ही येत नव्हतो, कारण आपल्या बकऱ्याकडं पण माणूस नव्हतं. त्यामुळं आज खास तुम्हाला धावण्याकरता आपण घरी आलेलो आहे, कारण आज आपल्या देवाचा भंडारा पण होतो. भंडाऱ्यावर आलो ना तसंच म्हणलं घरी जाऊन तुम्हाला घरचं वातावरण सगळं दाव. तर आत्ताच बघा मी नाना आणि मी आत्ताच आलेलो आहे, बघू शकता. नाना मग
काय नाही आलो घरी बाबा.
घरी म्हणजे बऱ्याच दिवसात ना आला नव्हता ना?
ना बरं तुझं आलोच नाही. का ते घर दार काय सांगायचं आहे घर फिर.
हा
आता काय आहे बरं का, घरी फिर समजा आहे, परमेश्वराच्या आशीर्वादाने समजा आहे.
हा
पण काय झालं बकऱ्याच्या ह्याच्यामुळं फिरावं लागतं, त्यांना पण चारा पाणी ह्या सर्व गोष्टी पाहिजेतच.
तर म्हणजे मी तर म्हणायचं दोन ते तीन वर्षातून आजच आलेलो आहे.
दोन तीन तीन वर्षांनी आलाय तर कारण त्याला कारणच ती आहे, कारण बकऱ्यामुळं सवडच नाही ना, काय नाही सवडच नाही बकऱ्यामुळं, असं आहे ते.
हा सवडच नाही. तर आलोय आता आपल्या आत्या पण
ठीक आहे, दोन घर आमचे, एक रामाला एक लक्ष्मण. ठीक आहे घर आमची कशी गाऊन आपली इडी वाकडी बांधून ठेवल्यात या.
आहे ना, बरोबर आहे.
हा कधी जरी आला म्हणजे ना तर जीव इथं आपला दडल.
हम्म ना नाही पाहिला तुझा फोटो आहे काय,
हा तो पाहिला माझा फोटो आहे.
बघू शकता.
ही काय हे फोटो,
हा हा वरलो कोणी शिव
ह्यो लक्ष्मण आणि ह्यो रामा, आणि दोन्ही लक्ष्मण लक्ष्मणाचे आहेत, मी मध्ये दाढीवाला आहे, तो रामाचा आहे पेट्यावाला.
शिव पण ते नाना
ही आमची आई,
आहे काय
ही आई आमची वारली आमची आई. आणि हा आणि हे बारकं पोर आहे.
जगा बाय. हा तर मग आज ह्यो फोटोला बघून किती आनंद होतो या
लय आनंद म्हणजे आई आता फोटोवर दिसते फक्त, समक्ष आता काय दिसत तिथं फोटो म्हणजे आई झाला म्हणायचं काय ते जर काढलं आईचं तर ते लय वातावरण वेगळं आहे, कारण सर्व दुनिया भेटेल मग काय आई भेटणार आहे का?
समक्ष नाही ना,
आई वडील नाही भेटणार, ते लय जुनी मोठी आठवण आहे बाबा.
बरोबर आहे.
तशी माया जगात तशी भेटणार नाही माया. ही घर बीर बघाय मित्रांनो.
आपली आत्या आहे, आत्या आणि माझा बारका भाऊ इथं या घरी राहतात आणि आम्ही बकऱ्याकडे असतो. आणि आज बऱ्याच दिवसातून मी घरी आलोय, तर तुम्हाला घर दावलं आता आपली शेती आणि बाजरी. आता पावसामुळं थोडीशी नुकसान पण करायला लागला पाऊस, पण तरी पण आपण तुम्हाला दाव बाजरी आता चाललोय बाजरी दावा तुम्हाला.
काय पाणी टाकी बांधली बाबा.
पाण्याकरता ना
ठीक आहे हो, कसं उन्हाळ्याचं पाणी पाहिजे ना, कसं काय भरपूर पाणी आहे का नाही बघ.
पाणी पाहिजे, पाणी हे जीवन आहे आपलं.
लय जीवन म्हणजे महत्वाचं पाणी, मजा वाटते पाणी प्यायला.
आपल्या आत्या
हे उन्हाळ्याचं ना गार पाणी राहतं टाकीमध्ये ना, टाकीमध्ये गार पाणी राहतं उन्हाळ्याचं.
गार ना, हा
असं वाटतं पाणी किती प्यावं काय
चला मग काय किती प्यावा
किती प्यावं. ठीक आहे बाजरी
बघू शकता.
मंदिर आहे आपल्या आई वडिलाचं इथं, लहान छोटंसं मंदिर आहे आपलं,
वा.
बरं का?
हा
लहान छोटंसं मंदिर आहे आई वडिलांचं.
बघू शकता मित्रांनो बाजरी आपली.
हे बघ,
हो का, बघू शकता. कारण अजून याला कणसं आलेली नाहीत, पण अजून बारीक आहे ना नाना ही बाजरी
बारीक म्हणजे मागून पेरली होती ना, बरं का?
सगळ्यात मागून का?
सगळ्यात मागून पेरली होती, पण बाजरी चांगली आली, बरं का? ही बाजरी आहे बघा. आता मस्त कुठं पण तिकडं पण बाजरी आहेत, पण आता पुन्हा या दाखवता, जे आपलं खरं आहे तेच दाखवावं.
हा
आता आम्ही बकऱ्या मग जर उभं राहून म्हणलं असं ना, बुवा हीच बाजरी आहे आमची, पण ते मजा नाही त्याला.
हा हा मजा नाही, पण थेट
चार दिवस लेट पण थेट, चार दिवस लेट पण थेट.
थेट.
हो का ही बाजरी आपली.
बघू शकता.
हा
मग नाना हे मंदिर कोणाचं?
मंदिर आमच्या आईचं,
कारण याला भगवान नसल्यामुळे यांनी काहीतरी आपलं घरच्यांनी आपलं तसंच बांधलं हा.
बरं का? आई वडिलाचं मंदिर आहे. काय आहे पूर्वीना काळ बांधायची बरं का, आता काय लोक बांधित नाहीत.
हा
एक आमचा भाऊ वारला होता, एक बहीण वारली होती, पण पूर्वीच्या काळात अशी बांधायची, बसवायची.
हा
आणि आता इथून पुढं म्हणजे आता बंदच झालं ते थोडक्यात. पण आता कशी ही राहून गेलेली इथं, ह्याला पितृ देवस्थान म्हणतात काय, पितृ देवस्थान.
पित्रे देवस्थान.
तर या आई वडील भाव दोन बहिणी इथं, मला वाटतं आडलं डोन आहे का, तिथनं बिया आणल्या होत्या.
हा आंब्याच्या वही.
त्या आंब्याच्या बिया त्या भागात आंबलय.
हा
त्या धरणाचं नाव विना मला काय ते ह्याचं धरण, कॉलनी धरण.
कॉलनी धरण
त्या कॉलनी धरणातनं बिया आणल्या होत्या, त्याला लावले तर आंबं तयार झालं बघा. गेल्या वर्षी लय आंबा आला त्याला.
आंबा आलो होतो.
हा मावळात ना आणलं त्याला.
तर ना ना कुत्रा एवढा वयस्कर झाला, कुत्र्याचा जरा कहाणी सांग जरा दोन शब्द.
ह्यो म्हातारा झाला म्हणजे आता हे जवळजवळ वीस वर्षाचा कुत्रा झाला.
वीस वर्षाचा
हा थकला आता तो फार. तो आणला होता भुशेट डॅम लोणावळा, भुशेट डॅम लोणावळा.
लोणावळा.
त्या काळात एक जणांनी बारीक होतं ना, तर ते म्हणे पाचशे रुपयाला द्या.
हा
काय मोठी साहेबाची गाडी होती पांढरी, तर ती उभी राहिली आणि म्हणे ना ना कुत्रा द्या मला पाचशे रुपये तुला देतो त्या काळात.
हा दे हा
आईला नको म्हणलं, आपण चालवलाय खंडोबा, आणि खंडोबा कुठं विकतेत का?
हा
मग त्याला गाडीत घालून इकडं आणला. तो आता फार म्हातारा झाला, पण भुशेड आमचा लोणावळा भुशेड
बराच लांबचा या तळ्यातनं.
त्या तळ्यात आणला काय चांगला उडी हाणत होता. एका कुत्री मग दोन चार पिलं होती, टुनुक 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 उडी हाणत होती.
हा भुशे डॅमचा.
मग भुशेड आमचा कुत्रा हो काय, भुशेड आमचा लोणावळा.
त चला मग आता तुम्हाला जरा विहीर विहीर धावतो आता.
इयर बीर दाखवते का ते इयर पडलेली ही काय मोटर बसवली या.
<clears throat> बरं का, पण आम्ही बकऱ्या घासल्यामुळं काय आहे, हिरीहून आता घाणबीन उगावली या टणटण्या भिंटण्या बोराट्या बिराट्या उगावल्या ते हा हे काय आता हिर हिरीला भरपूर पाणी <clears throat> बरं का, भरपूर पाणी हिरीला.
बघू शकता आता. हम्म?
तेव्हा चिमण्याची कशी कोटी इथं आता त्यांनी कोटी करून ठेवल्या या.
काय ट
आता बाजरी एकदा झाली का इथनं उठणार तिथं जाणार, तिथनं दाना काढणार, बारक्या पिल्लांना आणणार.
हा तिथं जाणार,
काय हा चिव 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 करी आणणार दानाला पिल्ल्याला.
काय टणटणी हा.
हे आता खाली उतरणार की पाणी पिणार?
हा
खरोखर आहे का नाही बघ बरं. चिमणीची काय तयारी केली, किती जरी पाऊस पडला तरी कोट्याला भिजणार आहे का?
मासं पण मासं पण लय मोठं मोठं आहेत,
मासं मोठं म्हणजे सोडलेलं मासं आहे ते, सोडलेलं म्हणजे बारकं आपलं पाण्यातलं मासं आणून चार पाच सोडलं होतं, त्याची पिलं तयार झाली.
सोडलेले आहेत काय? हा हा बरोबर आहे. हो असावा स्वच्छता राहतं.
कसा इरीत मासा असावा, पाणी स्वच्छता राहतं, पाणी गोड राहतं, माणूस भारी पाणी पितं, असं आहे ते. काय सांगायचे बाबा, लय अवघड आहे. हे आपलं दाखवलं तुम्हाला. हा
अजून बारक्या बाजऱ्या लय बारके बारके आहेत हा.
ह्या काय झाल्या मागून पेरल्या, पाऊस भरपूर झाला का. ही बाजरी आपलीच आहे, वरची आपलीच आहे, ती तिकडं आपलीच आहे, असं शेवटपर्यंत इकडं हाय.
आणि ह्यो आपला देव नाही का?
यो मसने बाबा, या देवाचं नाव काय आहे?
मस्त नाही बाबा,
मसनाय बाबा आहे.
पण आपल्या शेजारीच आहे नाही का?
हा आपल्या शेजारीच आहे, बांधालाच आहे. काय खालनं उडान मारली, वर डोंगरावर गेला. खाली पण मंदिर आहे ना मोठं, लय मोठं मंदिर आहे.
हा
खाली वडाचं झाड मोठं आहे, वर पण डोंगरा वडाचं झाड आहे. तुमच्या आशीर्वादा या आशीर्वादाने चांगलं आहे.
चांगलं आहे.
असाच प्रेम ठेवा, असाच धन्यवाद.
तर आता मग देवाला कधी
आता देवाला निघायचे, आता आता जायचे माघारी.
जायचंय काय?
म्हणलं ते शेती बाडी दावा यांना, घरदार दावा. काही लोकांचा बराचसाच चाललं होतं हे की तुम्ही हे दाखवता, तुमचं घर दावीत नाही, शेती दावीत नाही, त्यामुळे दाखवा म्हणलं जरा.
ते बरोबर आहे.
हा त्यांना पण जरा समाधानी वाटेल, आपल्यालाही समाधान. नमस्कार मित्रांनो.
बघा ही आपली बाजरी, नाना तिकडं फोन आलाय, ते फोनवर बोलतोया. तर म्हणलं आता आता आलोय तर आपलं जरा येडा मारून जावं, कारण बघा इथं माणूस कानूस नसल्यावर लई असं बांध आणि गवत बिवत होते ते. पण आता कापायला कोणच नाही. बघू शकता ही पण आपलीच आहे, म्हणजे दोन चार वावरात असं लावलं या. पण कालचा पाऊस लयच झाला या जणू काय, कारण भसा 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 रवतो या.
तर बघा आता तुम्हाला सगळं आता धावून जाऊ द- झालं, म्हणजे आता चाललोय घराकडे नाही का नाना?
हा, आता निघालो माघारी परत घराकडे. आता घराकडून जाऊन मग जातो देवाला. काय आता मंदिराकडे पण जायचे परत, आणि तिथं जेवण बिवण होणार, पाहुणे रावळी येणार.
म्हणजे अशा बऱ्याच गाठी बिटी आपल्या नाही पडल्या, कारण अजून एवढी लोक आपला जमला नाही अजून समाज.
हा हा अजून गाठी बिटी नाही ना पडल्या, पडतील आता. जमला नाही बकऱ्यामुळे, ह्याच्यामुळं जिकडं तिकडं परत काही धावा धावच आहे. आणि बकऱ्याचा धंदा कसा आहे, माणूस बकऱ्याकडे लागतेच बरं का, बकऱ्याकडे माणूस लागते.
हा
भगवान देवा मंदिरा आई वडिला हो, आता निघालो.
जातो.
आता स्वर्गातून आमचं लक्ष ठेवा आमच्यातून, काय आता इलाज नाही.
बघू शकता मित्रांनो, ह्या आपल्या त्यांनी ह्या दोन अं, कोंबड्या बसवल्यात, कारण अं, पिल्लं झाल्या त्यांना. किती आहेत त्या पिल्लं?
प- प- पंचवीस आहेत.
हिच्या खाली पंचवीस आणि तिच्या खाली
एकीच्या खाली पंचवीस.
हिच्याच खाली का?
हा, एकीच्या खाली पंचवीस.
मग तिच्या का काय दोन तीन दिसतात ती
तिची नऊ आहेत.
नव्हेत काय?
हा.
तर अशी का बसवली जाते तुमच्या इकडं? कारण त्याला एवढं बोलायचं जमाना कॅमेरामोर.
एकाय कोंबडं मोठं झालं एकायला.
हा
कोंबडं मोठं झालं एकायला.
असं आहे काय?
हा
आता यांच्यावर लक्ष ठेवावं लागत असेल.
हा.
मग ह्यांना काय कावळ्याचं गारीचं याचं बे आहे का?
काव कावळ्याचं बिया म्हणून गारा असते, बायरी असतो, कुत्रं मांजर, त्याच्यावर लक्ष ठेवायला लागतं, त्याच्यावर ध्यान द्यायला लागतं. त्याला खायला पाणी, संध्याकाळची निवाऱ्याची डालावं लागत्यात, सकाळची बैजवार सोडावं लागत्यात.
हां हां
गल लय गाठी सोडायची नसत्यात, गाठी सोडावं की मरत्यात. असं आहे, त्याला लय जपायला लागतं.
असं करावं लागतं काय त्याला? तर मित्रांनो बघू शकता आता आता तुम्हाला सर्व दावलं. आता आपण घरनं पण आता चाललेलो आहे, म्हणजे आता कारण आता डबल काय यायला गावतंय नाही गावतंय काय राहणार.
हा, थोडा टाइमच लागला आता याला, कारण आता बकरे आहेत, बिराडे आहेत.
कारण तुम्ही मला
आज बायांना उभ्या केल्या ते बकऱ्या का. बारका लेकीचा नातू होता, ते तुम्हाला दाखवतो दाखवतो, तो राहिला, तो गेला निघून काल त्यांच्या घरी.
ते मित्रांनो तुम्हाला दावायचं होतं, पण काय झालं जरा चुकून राहिलं.
आणि तो राहिला आणि त्यांच्या काय झालं, ते आमचं जावाय आलं आणि ते मुलगी घेऊन गेलं ते.
नाही तुम्हाला सकाळच्या भारी धावणारच होतो, पण काय झालं आता आम्ही ते सकाळच्या भारी आमचा,
हम्म. आणि पावसामुळं काय झालं, दोन चार दिवस चार्जिंग पण नव्हती. हे पाऊस चांगला लागल्यामुळं काय होतं, लाईटी बिटी पण बंद व्हायच्या यायच्या.
कारण आता मित्रांनो सध्या आपल्या घरी लाईट पण नाही, कारण आता मोबाईल मी चार्जिंगला लावणार होतो, पण लाईट नसल्यामुळं आता काही इलाजच नाही मित्रांनो.
तर ते बारका नातू आमच्या पैसे जवळजवळ म्हणजे दीड महिना होता, दीड महिना, हां हा दीड महिन्याच्या वर होऊन गेला.
दीड महिन्याच्या वर होऊन गेला.
तर ते तुम्हाला दाखवा, ते राहिला, ते शेवट त्यांच्या घरी गेला ते.
चालले आता. मग चला मित्रांनो.
लय भारी आमची करमणूक होती तिथं.